नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal pravinya परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी विशेष पाच शेर सादर करणार आहे. तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व इतर गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ गझलकारा सुधाताई नरवाडकर यांचा वनहरणी या वृत्तातला ऐका तर. अविचारातच जीवन भरमी, अविचारातच जीवन भरमी, दुष्कृत्यांनी रांजण भरले. संगमामध्ये डुबकी घेता जीवन माझे बनेल निर्मळ. संगमात संगमामध्ये डुबकी घेता जीवन माझे बनेल निर्मळ. यात सुधाताई म्हणतात की अविचाराने वागून माझ्या हातून काही वाईट कामं झालीत, महापाप झालं, ते हे महापाप मी त्रिवेणी त्रिवेणी संगमामध्ये स्नान करून मी पापमुक्त होईल का, मला मुक्ती मिळेल का, अशा तऱ्हेचा प्रश्न प्रश्न सुधाताईंनी केलेला आहे. आणि ह्यानंतर आता दुसऱ्या शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ अनुभवी गझलकारा आसावरीताई जाधव यांचा त्रिवेणी वृत्तातला ऐका तर. अंतरिक्षातही नाव झाले तिचे, अंतरिक्षातही नाव झाले तिचे, धाडसाने जिने उंबरा लाधला, धाडसाने जिने उंबरा लांधला. यात गझलकारा म्हणतात की ज्या स्त्रीने मोठ्या हिमतीने घराचा उंबरठा ओलांडून गगन भरारी घेतली तिचे नाव भविष्यात उज्ज्वल झाले आहे. वा ताई, खूपच उत्साहवर्धक शेर, धन्यवाद. आणि आता तिसरा शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ अनुभवी गझलकार, हुकमी गझलकार यशवंतराव पगारे सर यांचा आनंद कंद कंद या वृत्तातला ऐका तर. बोलून गोड इतके, बोलून गोड इतके, जे घालतात घाला, त्यांचाच आज आहे जगतात बोलबाला, त्यांचाच आज आहे जगतात बोलबाला. यात गझलकार म्हणतात जे गोड बोलून माणसाला भुरळ पाडतात व केसाने गळा कापतात अशाच स्वार्थी मतलबी लोकांचाच जगामध्ये उदो उदो होताना दिसतो. वा, खूपच सुंदर शेर सर, धन्यवाद. आणि ह्यानंतर चौथा शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ गझलकारा दीपलक्ष्मी वडापूरकर ताई यांचा वियत गंगा या वृत्तातला ऐका तर. किती निष्ठा आढळ आई तुझ्यावरती मनामध्ये, किती निष्ठा आढळ आई तुझ्यावरती मनामध्ये, दिव्यासम तू स्वतः जळते पीडा टळते घरामधली, दिव्यासम तू स्वतः जळते पीडा टळते घरामधली. यात गझलकारा म्हणतात की ज्याप्रमाणे दिवा स्वतः जळतो, स्वतः जळून सर्वांना प्रकाश देतो, त्याचप्रमाणे प्रत्येक आई स्वतः कष्ट करते, पीडा सहन करते, तेव्हा कुठे सर्व कुटुंबाला सौख्य प्राप्त होत असते. वा, आईवरील शेर खूप सुंदर दीप दीपलक्ष्मीताई. आणि ह्यानंतर आता पाचवा शेर सादर करते परिवारातील गझलकारा प्रतिभाताई विभूते यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. पैसाच जीवनाचा, पैसाच जीवनाचा करतोय घात आता, हुंड्यास बंद आता करणे कठीण आहे, हुंड्यास बंद आता करणे कठीण आहे. पैशाचा हव्यास माणसाला लालची बनवतो, पैशाचा हव्यास माणसाला लालची बनवतो आणि त्याच कारणाने हुंड्यासारखी वाईट प्रथा टिकून आहे, ती नष्ट होत नाही. खरोखरच प्रतिभाताई खूप सुंदर शेर आपण दिला. धन्यवाद आणि धन्यवाद प्रवीण gajhal pravinyaparivar. नमस्कार.